बरेच काही स्वामी सेवेकरी लोक परान्न भक्षण करतात आहेत. आमच्या यादीत बरीच मोठी यादी आहे, पण ती इथं सांगणं जरा मला उचित वाटत नाही, माझी ती पाठ आहे. परंतु यथावकाश त्यांचे अपघात होणं, पुण्यसंचय कमी होणं, वेळोवेळी आजारपणांना सामोरं जाणं ही परान्नाची लक्षणं आहेत. महर्षी व्यासांनी महाभारत लिहिताना हा मर्मस्पर्शी प्रश्न गीतेत आणि भागवतात उतरवलेला आहे. त्यातले दोन पुरावे आहेत. उठसूट ते कौरवांचे नवरत्न सरसेनापती कौरवांचं अन्न खायचे. त्यात द्रोण, भीष्म, कृप, कर्ण, विकर्ण, अश्वत्थामा हे देवांचा पराभव करणारे नरवीर होते. पण विजयश्री कोणाच्या गळ्यात गेली हे तुम्हाला माहीत आहे. सत्याचा विजय कसा झाला यावर 18 दिवसाचं महायुद्ध आपणाला विदित आहे. सत्य परेशान है मगर पराजित नहीं. म्हणून आपणाला ही कस लावून काम करावं लागतं. पराजय हा नाही, विजय अटळ आहे. म्हणून परान्न भक्षण करू नये. जे लोक नियमावलीची पायमल्ली करतात, घरात मांसाहार करतात, अनितीनं वागतात, असल्या लोकांचं जर अन्न आपण भक्षण केलं तर बुद्धी कर्मनुसार येईल, आपली बुद्धी भ्रष्ट होईल. कौरवांच्या पंक्तीला बसल्यासारखं आपल्याला वाटेल. पण त्यात विदुराच्या पात्राची एक भूमिका महर्षींनी स्पष्ट करताना एक दिवस अचानक भगवान श्रीकृष्ण विदुराच्या घरी आले. कौरवांचं पंचपक्वान्न टाळून. त्या आयुष्यात कौरवांकडे जेवले नाही, त्यांचा कुठलंही पाणी सुद्धा पिले नाही. अचानक ज्यावेळी गेले त्यावेळी अचानक आगंतुक जाण्याचं प्रयोजनही तसंच होतं. गरिबीला पारावर नाही अशा विदुराच्या घरी जाताना कच्च्या भाताच्या कान्या भगवंतानं खाल्ल्या. विदुर पत्नीला एवढा आनंद झाला, त्यावेळी तिनं केळाची फणी आणली. पण भगवंत घरात आल्यानंतर ती भान विसरली, बेभान झाली. तिनं काय करावं त्या भानामध्ये? केळाच्या साली भगवंताच्या तोंडात कोंबल्या आणि गरती खायला लागली. विदुराच्या लक्षात आल्यावर तो रागावला.